गोवर्धन फाउंडेशनचा अध्यक्ष. 25 आणि 26 नोव्हेंबरला संपन्न होणारी बौद्ध धम्म परिषद भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल, यश सिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन, उपासिका उपासक उपासिका संघ महिला मंडळ अमरावती, बौद्ध उपासक संघ भीमटेकडी यांचं हे आयोजन आहे. 25 तारखेला राजरत्न आंबेडकर साहेब यांचं जाहीर व्याख्यान आहे आणि 26 तारखेला महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते भंते विनाचार्य यांचे धम्मदेशना व मार्गदर्शन या परिसरामध्ये होणार आहे. बौद्ध धम्म परिषदेचं हे 5वं वर्ष आहे. या परिषदेचे मुख्य आयोजक सुरेश भाऊ तायडे आणि या कार्यक्रमाचे संयोजक सतीश भाऊ प्रधान आणि भारतीय बौद्ध महासभा यांचं हे आयोजन आहे. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये बौद्धांच्या ज्वलंत समस्या, बुद्धगया महाबोधी विहार मुक्त करण्याच्या संदर्भामध्ये काय योजना आखावायच्या आहेत आणि हे आंदोलन कसं यशस्वी केलं जाईल यावरती विचारविमर्श होणार आहे. देशामध्ये बौद्धांची स्वतंत्र अर्थव्यवस्था स्थापन व्हावी याकरिता या परिषदेमध्ये उहापोह होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो तथागत गौतम बुद्धाचा धम्म या समाजाला दिला, आमचंही नैतिक कर्तव्य आहे की त्या धम्माचं आम्ही काहीतरी पालन करून हा धम्म पुढे घेऊन जाण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. ही बौद्ध धम्म परिषद कशी यशस्वी व्हावी याकरता अहोरात्र हे सर्व कार्यकर्ते झटत आहेत आणि हा संदेश जो आहे समता, बंधुत्व आणि न्याय आणि मैत्री, करुणा याचा संदेश संपूर्ण जगभर पोहोचवण्याचं काम आज बौद्ध धम्म करीत आहे.
या परिषदेला किती जण पोहोचणार आहे नागरिक राज्यातून किंवा जिल्ह्यातून?
आता पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी सगळी उपस्थिती राहणाऱ्या मान्यवरांची राजरत्न आंबेडकर साहेब 24 तारखेला अमरावती शहरामध्ये दाखल होत आहेत. त्यानंतर नागपूरवरची काही मंडळी आहेत, सोबतच दैनिक मतदारचे संपादक एडतकर साहेब आणि आदरणीय खासदार बळवंतजी वानखडे साहेब हे सुद्धा या परिषदेला.
बाहेरच्या नागरिकांची काय व्यवस्था केली आहे? जे राज्यातून नागरिक येईल किंवा त्यांची काय व्यवस्था असेल?
त्यांची संपूर्ण व्यवस्था भीमटेकडी परिसरामध्ये केलेली आहे. त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी होईल.